हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? काय मी काय मी या पोरगच आहे ना, बोला काय म्हणणं आहे?
मी सायकल
नाही, पहिले नमस्कार करतो. आत्ता ब्लॉग स्टार्टिंग आहे ना आपली, बोल नमस्कार.
नमस्कार तुमचं काकते सायकल.
व्हेरी गुड. त्यांना विचार. हो, त्यांनी काल सायकल बघितली. त्यांना विचार तुम्ही सगळेजण कसे आहात?
हात
विचार कसे आहात? विचारणार नाही?
घालतो
बोल ना मग, कसे आहात तुम्ही सगळे?
तिकडे मी बाबा बघतो.
मस्तच असाल. पॉपेटला बघतो. आता मी बोललो, आता तू गप्प उभला.
ओय
चला तर मग कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्तच असाल आणि मस्तच राहून असे आमचे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आज आहे संडे. शिवाय गेलेला आहे ट्युशनला. किती वाजत आले? अरे बापरे, साडे अकरा. चला मला पटकन आवरावं लागेल. किती वाजले?
चला
साडे अकरा. दादाला घ्यायला जायचं का मग? आणि शिवाय गेलेला आहे ट्युशनला, त्यामुळे त्याला आता मला घ्यायला जायचं आहे. बारा वाजता त्याची ट्युशन सुटणार आहे. ऊन तर भरपूर आहे, पण काय करणार आता. परमला पूर्ण पॅक करते आणि जाते त्याला ट्युशनला घ्यायला. आणि त्याच्या आधी एक की आज आहे माझ्या पप्पांचा बड्डे. त्यांचा आहे आज एकोणसत्तरावा बड्डे, म्हणजे त्यांना सत्तर लागणार आहे. तर आजचा बड्डे काय असा खूप मोठा किंवा म्हणजे मोठं सेलिब्रेशन करणार नाही आहे आम्ही, कारण आहे ना त्यांना आता डिस्चार्ज मिळालेला आहे. त्यामुळे मी म्हटलं नको एवढी गर्दी करणं. आणि मम्मीलाही तेच सांगितलं की एवढी गर्दी वगैरे काही नको, एक केक घेऊन येणार म्हटलं मी पप्पांसाठी आणि आपण रात्री केक कटिंग करूया, असा आमचा विषय झालेला आहे. तर मग संध्याकाळी जायचं आहे तिकडे मम्मीकडे. बाबांचा हॅपी बड्डे ना, असे बोल. बाबांना काय करायचं आज? केक कापायचा?
कपाचा.
तू कसं म्हणतो हॅपी बर्थडे?
Happy birthday.
याला जर दिसलं ना की व्हिडिओ करते, happy Holy.
Happy Happy
Holy संपा, आता आपल्याकडे रंगपंचमी येणार आहे.
Happy birthday.
Happy birthday नाही, रंगपंचमी.
Uncle
आमच्या नाशिकला आहे ना, आम्ही धुलिवंदनला काय खेळत नाही, आमची असते रंगपंचमी. आणि परमचा बड्डे आहे अठरा मार्चला. परमचा बड्डे झाला की लगेच दुसऱ्या दिवशी आहे रंगपंचमी. तू खेळशील ना कलर कलर? इकडे बघ, व्हिडिओमध्ये बघून सांग त्यांना.
कलर कलर किती
कलर खेळणार आहे मी.
मी कलर कलर
तसं मी ना प्रयत्न करणार आहे रंगपंचमीचा पण ब्लॉग करायला, कारण आहो तिकडे घेऊन जातात का नाही हाच मोठा प्रश्न आहे. आणि पंचवटीला खूप सारी गर्दी असते, खूप भीड पण असते, त्यामुळे लहान मुलं तर काही यावेळेस नेणार नाही आहे. मागच्या वेळेस नेलेले मी दोघांना, खूप फजिती झालेली, खूप फसलो होतो आम्ही गर्दीमध्ये. तर मग त्यामुळे यावेळेस आहो म्हटले की मुलांना न्यायचं नाही.
तर मग बघू, रंगपंचमीला अजून आहेत तीन चार दिवस. झालंच ना तर मी तुम्हाला एक नाशिकची रंगपंचमी कशी असते ना तो ब्लॉग नक्की बनवेल. चला आता मग आता बडबड बंद करते माझी. वा वाजले माझ्या आता साडे अकरा पाच होत आले. चला आता आवरते पटकन आणि जाते मी शिवायला घ्यायला. परम त्यांना म्हण चलो जाते हम. त्यांच्याशी हिंदीमध्ये बात कर.
जम जम
जाम जामते हम. <laughs> चला जाऊया आता शिवायला घ्यायला. काय लावलाय बाई आता पाणी पाणी खेळायचंय का पमा? हा
थांब.
पाणी पाणी खेळायचंय.
इकडे पुली. हा, सोडते माझ्याकडे ते. तिला म्हणे माझ्याकडे बघ, हिच्याकडे बघ,
माझ्या तू माझ्याकडे बघ ना. हा कुठून पाणी येते रे? हो बापरे, ए मोबाईलवर ओलं होईल ना.
<laughs> बघ तिच्याकडे. इकडे त्या त्याला
या पोरांच्या अंगावर उडवून तुझा चालत चालत त्या पोरांच्या अंगावर उडवून जा.
त्याला बोलू, याला बोलू, बार त्याला म्हणे इकडे इकडे
प्रणय इकडे ये.
वरती बघ तिकडे.
अरे अरे परम ऐ ये बघ. अरे त्याच्याने नाही जात, डोळ्यातून पाणी येईल, डोळ्यातून.
अरे तिच्या नाही जात, डोळ्यातून येतं, डोळ्यातून पाणी येतं. इकडे इकडे परम,
बापरे. परमची रंगपंचमी बघा बाबा परमची.
याच्याकडे बघ, याच्याकडे बघ, याच्याकडे बघ.
देवा. अरे
ये रे,
ओ त्याला ओलं करताय का? तोंड धुतोय त्याच. अ हुशार. अरे मोबाईलवर पाणी.
तो वडदे तो याला मार.
अरे
हा गप.
ये ये जास्त आगाव आहे अजून.
हा
विडा कमी पडताय.
ए एवढं बिटा इकडे इकडे
काय बोलतोय तू?
बोल त्याला माग
ओ बापरे, हे माकड्या, तुला फटका देऊ का?
ये माकडे इकडे
तुला फटका देऊ? त्या दादाला उडवते, दादाला. हम्म, देवा.
याच्यावर मार.
कुठून पाणी येतं ते मध्ये. अरे
याच्याकडे बघ. अरे
अरे केवढा हसू येतोय पान त्याला.
संपलं पाणी, संपलं पाणी भरून आणलाय, पाणी भरावं लागेल.
इकडे बघ परम, माझ्याकडे बघ. अरे वा किती छान छान आहे ले.
पाणी संपलं पाणी.
पाणी चंपलं पाणी वाघ.
चला आता वाजत आले साडेआठ. जायचं आहे आम्हाला मम्मीकडे, कारण पप्पांचा बड्डे आहे, तर त्यासाठी आम्ही केक घेऊन चाललो आहे. तर आता फक्त राहिली माझी खिचडी बनवायची, बाकी स्वयंपाक झालेला आहे. आणि रोज हा तांदूळ आमच्या घरात शिजतोच, एक तर खिचडी किंवा भात. तर आता म्हटलं आल्यावर खिचडी लावते गरम. आता आपण पहिले जाऊन येऊ म्हटलं, पप्पांसाठी केक घेऊन जाणार आहे, तिथून केक कापणार आहे. ॲक्च्युली मम्मीकडेच जेवण वगैरे होणार होतं. मम्मी म्हटलेली की इकडेच जेवण वगैरे करू, इकडे स्वयंपाक करू, पण पप्पांची मनस्थिती अजून पण एवढी चांगली नाही आहे, म्हणजे पहिल्यासारखे ठीक अजून ते पूर्ण झालेले नाही आहे. तर मग मम्मीला म्हटलं की नको, त्यांना पूर्ण बरं होऊ दे, ते एकदा बरे झाले ठीक झाले की मग आपण जेवण वगैरे बड्डे वगैरे पुन्हा पहिल्यांसारखे करू. पण सध्या तरी जास्त घोळ नको घालायला, त्यामुळे आता फक्त आम्ही चाललो आहे केक घेऊन आणि करणार आहे पप्पांचा बर्थडे.
किती रे?
कोणता केक घ्यायचा?
पप्पा ओरिओचा घ्या ना.
कोणता? रसमलाई?
हा बिस्किट वाले का कॅडबरी नाही घ्यायची तुला?
हा ओरिओ, ओरिओ वाला घ्या.
ओरिओवाला घ्यायचा बिस्किट कॅडबरीवाला?
ओरिओ.
परमला कोणता घ्यायचा आहे? ओलिओ. कोणता परम?
मम्मी मम्मी सांग ना कोणता घ्यायचा.
आईस्क्रीम बघितले त्याने तिकडे. नाही बा, मग आईस्क्रीम नाही खायचा, जाताना घेऊ आईस्क्रीम.
हा ते जाता नाही घेऊ, जाता नाही घेऊ. थांब, ते घरी जाता नाही घेऊ.
त्याच्यावर नाव टाकून घ्या ना.
त्याला आम्हाला केक कापायला जायचं.
आहो पी ए पी ए करा, म्हणजे पप्पा हॅपी बर्थडे.
पप्पा सांग ना, पी ए पी ए काय
स्पेलिंग सांगितले.
बरी घेतला ना, घेतला ना तो बघ. हा बघ हा घेतला, हा बघा, हा बघ हा घेतला.
हे बघ हा केक घेतला बघ,
पप्पा ती चप्पल.
ओलिओ ओलिओ.
ओके ना,
कोणता घेतला पमा आपण? <laughs>
चप्पल घाल.
चला आता जाऊ Pawannagar.
Happy birthday to you. Happy birthday.
To you. Happy birthday to you. Happy birthday papa.
Happy birthday dear papa.
Happy.
आता आवरली माझे सगळे किचनमधले कामं. ॲक्च्युली आम्ही गेलेलो होतो तिकडे, त्यानंतर बा बाकी होती माझी खिचडी लावायची, मग ती लावली. तोवर शिवायला म्हटलं काय स्कूलचा होमवर्क बाकी तो कर, बसलाय का नाही काय माहिती होमवर्कला. काय रे बबडी तू बोल, पण तू अभ्यासाला बसला नाही का? शिवाय काय सांगितलं होतं मी, बघून घे. असा अभ्यास आहे हा, शिवाय पटकन बाकी आहे ते कर.
हा अभ्यास आहे
त्याच्या माझा गुड बॉय बघ कसा अभ्यासाला बसलाय.
पाण्याचा अभ्यास, पाण्याचा.
पमा पमा काय अभ्यास करली तू? पमा
ही बघ मम्माची नवी सायकल.
इंग्लिश नाही, ती पाहिली त्याने सायकल. पमा काय काढलं?
इंग्लिश.
इंग्लिश कसं बोलला इंग्लिशमध्ये? A B C D बोलून दाखव बरं.
I B C D E
इकडे इकडून इकडून बघ. ए पमा पमा A B C D बोलून दाखव.
A B C eight nine two three four five six.
हम्म हा वन, हा जोरात बोल ना.
One two three four five six seven
Eight nine nine chapter ten.
nine.
आणि तू काय त्याची वन टू थ्री फोर बघतोय का अभ्यास पण करतोय?
नाही, मी सांगू का? वन थ्री फोर हे पाय, माझी फर्स्ट पाय वन हंड्रेड पहिली माझी स्पीड.
शिवाय मी तुला अभ्यास कर बोलल्या. हे पोरग आहे ना इतका त्रास देतं मला अभ्यासच्या वेळेस. त्याला सांगते अभ्यास कर अभ्यास कर.
पण मी करतच नाही.
किती मार खाऊन कुठं गेला होता
मला वाटतंय बाहेर.
तू? का बरं फाडलं बुक? का बरं फाडली तू?
मी
का बरं फाडली बुक?
हे बघ माझी नवी अंगठी. माझी माझी
थांब रे, काय बोलतोय तो? ठीक बरं मग आता छान छान ए फॉर ऍपल कसं?
B for A for dog.
अगो
ते नाही का? A for apple, cook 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 cook. B for ball, cook cook cook.
A
For banana.
तो म्हणतो तरी त्याच्या मान तेच भरपूर आहे. तो अजून स्कूलला पण जात नाहीये, कळलं ना?
आणि मी जातो मग स्कूलला.
तरी तू अभ्यास करत नाही.
बाय.
पमा इकडे मी काय सांगते, चल बबडे. बरं जाऊ, त्यांना नमस्कार कर.
नमस्कार.
आले आले ते कागद खाली ठेव ना, कागद खाली ठेव. हा आता नमस
नमस्कार.
नमस्कार, माझ्याकडून तुमच्यासाठी स्वागत आहे.
माझ्याकडून तुमच्यासाठी ही कोणती भाषा आहे? <laughs>
माझ्याकडून तुमच्यासाठी म्हणजे माझ्या माझ्याकडून तुझ्या तुमच्यासाठी तुझ्या का त्यांच्या.
चला जाऊ द्या, आलो आम्ही जाऊन तिकडे बड्डे.
आणि मस्त केक खाल्ला.
हा केक तर एक मिनिट ठेवलं नाही घरात आल्या आल्या, फटाफट फटाफट फिनिश.
हा ना बरं, फटफट फटाफट प्लीज करून टाकला. मा बोलते पाय का बिचारा.
असं वाटत नाही का आज याचं तोंड जास्त पटा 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 बोलतंय.
Bye bye. आंदा वाचिंग अच्छे लाईन लाईन अच्छे अच्छे अच्छे
आता परमचा डान्स पा, परम डान्स.
परत परत डान्स कर.
हा ठीक आहे, आता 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 परमचा डान्स.
मच्छी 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 लाईन डिस्को लाईट लाव बोला.
अगं बाई अगं बाई, नाही नाही का बाई, कसं बाबा, अगं बाई, परंपा परंपा परंपा,
पाची मच्छी मच्छी लाईन वाह मच्छी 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 लाईन लाईन
बस झाला, चला बावळटपणा बस झाला, आता जा तुम्ही तिकडे. शिवाय मी तुला अभ्यास करायला लावला, परत एकदा सांगते आम्ही.
आची मच्छी मच्छी लाईन लाईन.
थांबतो, माझं दोनच सेकंदाचं काम होते, मी पाहते तुझ्याकडे. हे पोरं आहे ना अभ्यासाला इतका त्रास देतात ना मला खरंच. हा आली आली, दोन मिनिटं. ते गेटवर दोन मिनिटं त्या दुसऱ्या आजी आलेल्या होत्या. <laughs> हे पोरग पा किती आत्राप किडे बाबा, माझे दोन मिनिटं नीट बोलू देत नाही. कसा पडला दादा? दादा कसा पडला दादा? तर त्या गेटवर आलेल्या आवाज देत होत्या म्हणून पुन्हा मी व्हिडिओ स्टॉप केला आणि दोन मिनिटं त्यांच्याकडे गेली. चला तर मग तुम्हाला बड्डे कसा वाटला? एकदम छोटासा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला, फक्त केक घेऊन गेलेलो आम्हीच होतो, आम्ही दोघं आणि पोरं. कारण तुम्हाला मी सकाळी पण बोललेली आणि आताही बोललेली की बरं नसल्यामुळे त्यांना आम्ही जास्त मोठा सेलिब्रेट केला नाही. तर तुम्हाला कसा वाटला पप्पांचा बड्डे? त्यांना आता एकोणसत्तर वर्ष पूर्ण होऊन त्यांना सत्तरावी लागलं आहे आणि त्यांचा सत्तर पूर्ण होईल ना तो बड्डे आम्ही नक्कीच मोठा करू सगळेजण मिळून. आता बघूयात. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. परम तू ब्लॉग एंड नाही करत, मी करू? चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलच्या असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर कोणी नवीन असेल, आमचा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ कोण बघतंय, कोणत्या शहरातून बघतंय हे सुद्धा मला अजून कळत नाही आहे. तर प्लीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय हे जरी मला सांगितलं तरी माझ्यासाठी भरपूर आहे. आणि म्हणजे मलाही तेवढा अंदाज येऊन जाईल की व्हिडिओ कुठल्या सिटीपर्यंत, कुठल्या गावापर्यंत पोचतोय. चला तर मग बाय, गुड नाईट.